नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी देशाचे, राज्याचे समाजसेवक आदरणीय सन्माननीय अण्णा हजारे बऱ्याच दिवसांनी माध्यमांसमोर बोलले. या राज्याच्या कारभाराविषयी त्यांनी त्या ठिकाणी भाष्य केलं, वक्तव्य केलं आणि निश्चितच तुम्हा आम्हा सर्वांना आनंद झाला. त्याचं कारण असं आहे की मागील काळामध्ये आपण जर बघितलं असेल, कुठल्याही मंत्र्यावर असेल, कुठल्याही आमदारावर असेल, जर अण्णा हजारेने त्यांच्यावर जर आरोप केले तर त्या मंत्र्याच्या आमदारांचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचा राजीनामा घ्यायचे, असं तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. सर्वांनीच जंतर मंतर दिल्ली येथील अण्णांचं उपोषण बघितलं. देशाच्या भ्रष्टाचाराविरुद्ध अण्णांनी उपोषण केलं होतं, अन्न त्याग केला होता आणि त्या उपोषणाला सर्व स्तरातून मोठ्या संख्येने पाठिंबा मिळाला. आपल्याला सर्वांना माहिती असेल की सर्वांनीच गांधी टोपी डोक्यावर परिधान करून मी अण्णा हजारे आहे, मैं अण्णा हजारे हो अशा आशयाचं वाक्य वाक्य लिहून त्या ठिकाणी उपोषणामध्ये सहभागी झाले. असं हे आंदोलन देशभरात झालं आणि त्याच्या आंदोलनाचं जी नोंद आहे ती जागतिक स्तरावर घेण्यात आली. असं हे आंदोलन न भूतो न भविष्यतो हे असं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाचा परिणाम आहे सत्तर वर्षाची काँग्रेसची जी सत्ता होती ती सत्ता त्या ठिकाणून त्यांची सत्ता गेली आणि भारतीय जनता पार्टी सरकार आलं. असं हे अण्णांच्या उपोषणानंतर झालेलं सत्ता परिवर्तन तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलं आणि त्या आंदोलनाचा जो केंद्रबिंदू होता, जे उपोषण केलं होते ते भ्रष्टाचार विरुद्ध. आणि अर्थातच अण्णा हजारे बऱ्याच दिवसांनी त्या दिवशी बोलले. सांगायचं झालं, अण्णा हजारेंचं वाढतं वय, वाढत्या वयामुळे शारीरिक व्याधी निर्माण होतात, तयार होतात आणि त्याच्यामुळेच नक्कीच शरीर कमजोर होतं, आपण समजू शकतो. अण्णा हजारेंविषयी आम्हाला नितांत आदर आहे आणि त्यांच्या प्रकृतीविषयी आम्हाला चिंता वाटते.
परंतु अण्णा हजारे आज बऱ्याच दिवसांनी बोलले. विषय का होता? दिल्लीचा विधानसभेचा विषय होता आणि त्या विषयामध्ये दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पराभव झाला आणि त्या पराभवाविषयी त्यांनी भाष्य केलं. अर्थातच तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलं, अण्णा हजारेंनी त्या ठिकाणी त्यांना अश्रू अनावर झाले, त्यांनी भावना व्यक्त केल्या. ज्या पद्धतीने अण्णा हजारेंनी जंतर मंतरवर जे उपोषण केलं आणि त्यावेळेस आपल्याला सर्वांना अरविंद केजरीवाल कोण आहेत ते परिचित झालं. अरविंद केजरीवाल हे चर्चेत आले होते आणि त्याच्यानंतरच ते दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. असे हे अण्णा हजारे ज्या पद्धतीने त्यांनी देशाचा असेल, महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी जे अयोग्य असेल त्या अयोग्याबद्दल त्यांनी सडेतोड पद्धतीने आपला मत मांडलं आणि त्या मताचं रूपांतर राज्याचा असो देशाचा असो त्या ठिकाणी ज्यांनी जर गैरवर्तन केलं असेल त्याला राजीनामा द्यायला लागला. पुढे मग अण्णा हजारे आज बघितलं असेल, चार पाच दिवसांनी अण्णा हजारेंनी पुन्हा एकदा वक्तव्य केलं. ते वक्तव्य असं होतं की आता ज्या दोन मंत्र्यांवर जे आरोप झाले, राज्याचे दोन मंत्री आहेत, एक मंत्री नाशिकचे माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा ठोठावली आणि दुसरे जे मंत्री आहेत धनंजय मुंडे यांना तुम्ही माहितीच असेल की बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे, निर्दयीपणे, क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि त्या हत्या झाल्यानंतर त्या हत्येनंतर प्रचंड देशामध्ये राज्यामध्ये संतापाची लाट उसळली, सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात आला आणि त्या हत्येनंतर ज्या आरोपींना पकडण्यात आले त्या आरोपींमध्ये वाल्मिक कराड यांचं नाव समोर आलं आणि त्यांनाही अटक करण्यात आली. अर्थातच तिकड तेथील स्थानिक आमदार सुरेश धस भारतीय जनता पार्टीचे यांनी त्या ठिकाणी आरोप केलेले आहेत, त्या ठिकाणी भाष्य केलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे की वाल्मिक कराड हे धनंजय मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. विधानसभेमध्ये त्यांनी प्रखरपणे त्या ठिकाणी बीड जिल्ह्याचा जो इतिहास आहे, जो लेखाजोखा आहे तो त्यांनी मांडला. तुम्ही आम्ही सर्वांनी ते ऐकलं असेल. आणि ज्या पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये जो कारभार चालतो, जे राजकारण चालतं त्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी आरोप केले. जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते असतील, पत्रकार बंधू असतील, सर्व स्तरातून विरोधी पक्षातील नेते असतील, यांनी सर्वांनीच त्या ठिकाणी आरोप केले आणि या ज्या हत्येच्या संदर्भात जे कोणी दोषी असतील त्यांना कडक शासन झालं पाहिजे अशी सर्वांचीच भूमिका आहे. आणि त्या ठिकाणी जरी थेट सहभाग जरी नसला मंत्री धनंजय मुंडे यांचा, परंतु त्या ठिकाणी त्यांच्यावर आरोप केले जात आहेत की दुसरी एक घटना परभणीमधली जी झाली, सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. त्यांचा जो मेडिकलचा जो अहवाल आहे तो अहवाल असा देण्यात आला की त्यांना श्वसनाचा त्रास आहे, परंतु त्यांच्या माता आहे, त्यांची माऊली आहे, आई आहे, त्यांनी असं सांगितलेलं आहे की माझ्या मुलाला, माझ्या लेकाला कुठल्याही प्रकारचा जो पास्ट हिस्ट्री असते, जो आजार असतो तो कुठलाही नव्हता. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आईने आरोप केलेले आहेत का माझ्या मुलगाचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीने झालेला आहे. अशा ह्या दोन घटना राज्यामध्ये झाल्या, परंतु त्याचं जे गांभीर्य आहे ते गांभीर्य सरकारला दिसून येत नाही, त्यांच्या कृतीतून दिसून येत आहेत, असे सर्वसामान्य नागरिकांचं मत आहे. सर्वसामान्य नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. अशा प्रकारे या राज्यामध्ये ह्या दोन घटना घडल्या. घटनेबद्दल सामाजिक कार्यकर्ते असतील, अंजलीताई दमाने असतील, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागले असतील, हेमंत देसाई असतील, अशा पत्रकारांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि प्रखरपणे त्या ठिकाणी भाष्य केलेलं आहे की अशा पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडतात आणि त्या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजेत म्हणून सरकारला जाब विचारत आहेत, परंतु सरकार म्हणून सरकारची कृती कुठेही त्या ठिकाणी गांभीर्यपूर्वक दिसून येत नाही आहे. असा हा आपण राज्याच्या विषयी जो पायंडा आपण घालून देत आहोत तो कुठेतरी भविष्याच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे. जर भविष्यात अशा दुर्दैवी चुकून दुर्दैवी घटना घडल्या तर हे असे दाखले दिले जातील की त्यावेळेस जर असे आरोप झाले पण त्या मंत्रीने, तात्कालीन जे कोण मंत्री असतील त्यांनी राजीनामा दिला नाही म्हणून आम्हीही राजीनामा देणार नाही, म्हणून ज्यांच्यावर आरोप झालेले आहेत त्यांना सध्या तरी राजीनामा त्यांचा घेणं क्रमप्राप्त आहे. पुन्हा चौकशी झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी त्यांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून घ्या, परंतु सद्यस्थितीत तरी त्यांचाच राजीनामा घेणं योग्य आहे. अशा या दोन घटना घडल्यानंतर आपले देशाचे, राज्याचे समाजसेवक माननीय अण्णा हजारे यांनी कुठलंही आपलं मत व्यक्त केलं नाही. अण्णा हजारेविषयी आम्हाला नितांत आदर आहे, ते आमचे प्रेरणास्थान आहे, परंतु अशा पद्धतीने ह्या ज्या दुर्दैवी ज्या दोन घटना घडल्या त्याच्याबद्दल आम्हाला वाटलं होतं की अण्णा हजारे काहीतरी ह्याविषयी भाष्य करतील. अण्णा हजारेंची एक उंची आहे, ज्या उंचीवर त्यांनी स्थानबद्ध आहेत, नक्कीच आम्हाला आदर आहे, परंतु अण्णा हजारे तुम्ही या ज्या घटना घडतात त्याच्यावर तुम्ही भाष्य करा, मत व्यक्त करा, मला आशा आहे की तुम्ही बोला, ह्या राज्याच्या कारभाराविषयी तुम्ही भाष्य करा. ज्या पद्धतीने तुम्ही मागील काळात जशा पद्धतीने तुम्ही काम केलेलं आहे अशा पद्धतीने आम्ही अपेक्षा करतो की पुन्हा एकदा तुम्ही या संदर्भात जे चुकीचं घडते, जे चुकीचं वर्तन होते, ज्या मंत्र्याकडून, ज्या राज्य आमदाराकडून जे चुकीचं झालेलं आहे त्याबद्दल तुम्ही भाष्य करा, आपलं मत मांडा.